परभणी जिल्ह्याचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार babajani Durrani यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केलाय. त्यामुळे अजित पवार गटाला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बाबा दुर्राणी हे पक्षात अस्वस्थ असल्याचं बोललं जात होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सेक्युलर विचारसरणीचा ताळमेळ शिवसेना, शिंदे गट आणि भाजपा यांच्यासारख्या पक्षासोबत साधला जात नाही आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतोय असं जरी बाबा दुर्राणी म्हणत असले तरी विधान परिषदेवर अजितदादांनी त्यांना पाठवलं नसल्यानंच त्यांनी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी दिल्याचं आज राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाचा दारुण पराभव झाला. अवघी एक जागा अजित पवार गटाला मिळाल्यानं अजित पवार गटात असणाऱ्या नेत्यांमध्ये संभ्रम आहे असं बोललं जात होतं. दरम्यान जातीयवादी पक्षांसोबत गेल्यामुळे मुस्लिम मतदार नाराज असल्यानं मी शरदचंद्र पवार गटात जात असल्याचं बाबा दुर्राणी यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. 2004ला बाबा दुर्राणी यांनी परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. आता ते विधान परिषदेवर होते. त्यांचा आमदारकीचा कार्यकाळ संपत आला असताना त्यांना हा साक्षात्कार झालाय. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अजित पवार गटासोबत राहिल्यास आपण निवडून येऊ शकणार नाही अशी भीती असल्यानंच बाबा दुर्राणी यांनी शरद पवार गटाची वाट धरल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान बाबा दुर्राणी यांना विधान परिषदेचं तिकीट अजितदादांकडून हवं होतं. गेले 2012 ते 2018 या कालावधीमध्ये शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेवर पाठवलं होतं. नुकतीच त्यांची आमदारकीची कारकीर्द संपली होती. त्यांना पुन्हा एकदा तिकीट हवं होतं. मात्र अजितदादांनी राजेश विटेकर यांना विधान परिषदेवर पाठवलं आणि त्यामुळेच दुर्राणी हे नाराज होते आणि त्यामुळेच त्यांनी शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याचं बोललं जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.